भाजपनं विधान परिषदेच्या उमेदवारांची यादी आज जाहीर केली आहे. या यादीमध्ये एकूण 5 जणांचा समावेश आहे. पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत या 5 जणांना भाजपनं विधान परिषदेसाठी उमेदवारी डिक्लेअर केली आहे. पण यातलं महत्वाचं नाव होतं ते म्हणजे पंकजा मुंडेंचं. 2019ला विधानसभा आणि 2024ला लोकसभा अशा 2 सलग पराभवांनंतर पंकजा मुंडेंना संधी देणार की नाही असा प्रश्न विचारला जात होता. कारण 19 साली पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडेंना संधी देण्यात आली नव्हती. पण त्याचवेळी राम शिंदे असू देत किंवा गोपीचंद पडळकर अशा नेत्यांना संधी देण्यात आली. मध्यंतरीच्या काळात पंकजा मुंडे नाराज असल्याच्या बातम्या सुद्धा झाल्या. पंकजा मुंडेंनी शिवशक्ती यात्रा काढून आपलं स्थान बळकट करण्याचा प्रयत्नही केला. त्यानंतर मुंडेंना संधी मिळाली ती बीड लोकसभेवर. बीड लोकसभेत मात्र पराभव झाल्यानंतर आता पंकजा मुंडेंचं राजकारण संपलंय का असा प्रश्न विचारण्यात येत होता. पंकजा मुंडेंचा पराभव जिव्हारी लागल्यानं अनेकांनी आपलं जीव संपवण्याचं टोकाचं पाऊल सुद्धा बीडमध्ये उचललं होतं. पण आता मात्र पंकजा मुंडेंना विधान परिषदेची संधी देण्यात आली आहे. याच निमित्तानं पंकजा मुंडेंच्या राजकारणाचा दुसरा भाग सुरू झालाय असं म्हटलं जात आहे. पंकजा मुंडेंना उमेदवारी देण्याचा, त्यांना बळ देण्याचा हा प्लॅन फडणवीस आणि अमित शहांनी मिळून आखलेला आहे. आजवर पंकजा मुंडेंच्या राजकारणाला देवेंद्र फडणवीसांमुळे शह देण्यात आलाय अशा चर्चा होत होत्या. पण आता मात्र स्वतः देवेंद्र फडणवीस पंकजा मुंडेंच्या मागे उभे असलेले दिसतात. पण हे नेमकं का? अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांच्या जोडीनं पंकजा मुंडेंना विधान परिषद ते मंत्रीपद देऊन बळ देण्याचा गेम प्लॅन नेमका का आखला जातोय, समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पंकजा मुंडेंना बळ देण्याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे माधव पॅटर्न 2.0. मराठा, मुस्लिम, दलित या मतांच्या युतीमुळे भाजपचा लोकसभेला पराभव झाल्याचं सांगण्यात येते. राज्यात उभा राहिलेलं जरांगे पाटलांचं आंदोलन मराठा मतदारांना भाजपपासून दूर लोटण्यात महत्वाचं ठरलंय असं देखील म्हटलं जात आहे. पण त्याचवेळी ओबीसी मतांची एकगठ्ठा बेरीज आपल्या बाजूने तयार होईल असा भाजपचा अंदाज सुद्धा फोल ठरलाय. याचं महत्वाचं कारण म्हणजे ओबीसी समाजासाठी ठामपणे भाजप उभी आहे असा मेसेज भाजपचे नेते पोहोचवू शकले नाहीत. त्याचप्रमाणे ओबीसी प्रवर्गात विभागलेला वेगवेगळ्या जातींचा समूह हा ओबीसी या आयडेंटिटी खाली एकत्र येईल हा भारतीय जनता पक्षाचा अंदाज देखील फोल ठरला. अशावेळी ओबीसी प्रवर्गातील सगळ्या जाती समूहांना एकत्रितपणे बांधून ठेवण्यापेक्षा भाजप आपला मूळ जनाधार एकत्रित करण्याच्या कामाला लागलाय. म्हणजे माधव अर्थात माळी, धनगर, वंजारी या ओबीसी प्रवर्गात समावेश होणाऱ्या 3 मोठ्या जात समूहांना भाजप एकत्रित करताना दिसू शकतो. सर्वसाधारणपणे 2000 नंतरच्या काळामध्ये भाजप माधव पॅटर्न पासून दुरावत गेला, तर 2014 पासून भाजपला माधव पॅटर्नचा विसर पडल्याचं बोललं जातं.
अशा वेळी जातीय समीकरणं बांधायची असतील तर पुन्हा या तीन जात समूहांमधनं राज्य पातळीवर प्रतिनिधित्व तयार करणं हे भाजपच्या हायकमांड समोरचं प्रमुख आव्हान असणार आहे. आता पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर संधी देणं, मंत्रिमंडळ विस्तारात सुद्धा त्यांना स्थान देणं या कृतीमुळे भाजप सिन्नर, लातूर ग्रामीण, परळी, केज, गेवराई, आष्टी, माजलगाव, बीड, गंगाखेड, जिंतूर, पाथर्डी, शेवगाव यासह महाराष्ट्रात विखुरलेल्या अनेक मतदारसंघात मजल मारू शकतो. किमान 10 ते कमाल 25 विधानसभा मतदारसंघात वंजारी समाजाच्या मतांचा प्रत्यक्ष इम्पॅक्ट जाणवू शकतो आणि हीच कृती भाजपच्या जुन्या मतदारांना पुन्हा एकदा खेचून घेऊ शकते. पंकजा मुंडेंना बळ देण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांना पर्यायी नेतृत्व देणं. Devendra Fadnavis सध्या आरोपांच्या फैरीतनं जात आहेत. 2014 ते 19 अशा 5 वर्षांमध्ये राज्याच्या मुख्यमंत्री पदावर असताना फडणवीसांनी आपल्याला पर्याय ठरतील असं नेतृत्व संपवल्याचे आरोप त्यांच्यावरती होत असतात. एकनाथ खडसे, पंकजा मुंडे, विनोद तावडे अशा नेत्यांची नावं हे आरोप करताना घेतली जातात. पण पर्यायी नेतृत्वाचा विचार न करता आपल्या बाजूने तुल्यबळ जनाधार असलेल्या नेत्यांची फौज असायला हवी याची जाणीव फडणवीसांना आता झाल्याचं म्हटलं जातंय. त्यातूनच पर्यायी नेतृत्व असा विचार न करता सहकारी असणाऱ्यांना सोबत घेण्याची स्ट्रॅटेजी फडणवीसांनी लोकसभेच्या पराभवानंतर आखल्याचं म्हटलं जातं. विशेष करून लोकसभेच्या निकालानंतर एकटे पडलेल्या फडणवीसांनी आता जनाधार असलेल्या नेत्यांना सोबत घेण्याचं धोरण स्वीकारलंय. पण त्याचवेळी केंद्रीय हायकमांडने Devendra Fadnavis यांचा विश्वास संपादन करूनच त्यांना पर्यायी नेतृत्व समोर येईल याची काळजी घ्यायला देखील सुरुवात केल्याचं दिसतं. थोडक्यात आजवर पंकजा मुंडेंना ताकद देणं म्हणजे फडणवीसांचं बळ कमी करणं म्हणून पाहिलं जात होतं. आता मात्र विरोधी पक्षाची वाढणारी ताकद पाहता पंकजा मुंडेंसह फडणवीसांना पर्याय ठरू शकतील अशा नेत्यांना बळ देणं म्हणजे फडणवीसांच्या नेतृत्वात जनाधार असणाऱ्या नेत्यांची सांगड घालण्याच्या दृष्टिकोनातनं याकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे फडणवीसांना पर्याय म्हणताना फडणवीसांना वगळून केंद्राने उभा केलेला पर्याय असं न पाहता फडणवीसांच्या पाठबळानेच नेतृत्वाला पर्याय म्हणून पंकजा मुंडेंना बळ देण्याचं धोरण आखलं गेलंय असं आपल्याला म्हणता येतं. पंकजा मुंडेंना भाजपने बळ देण्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे महिला मतदार. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला बसलेला सगळ्यात मोठा फटका आहे तो म्हणजे महिला मतदारांनी त्यांच्याकडे फिरवलेली पाठ. 2014 आणि 19च्या निवडणुकांमध्ये मोदींच्या करिश्म्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला मतदारांनी भाजपला पसंती दिली होती. पण 2024 मध्ये महिला मतदारांमधनं मोदींचा करिश्मा ओसरलाय असं दिसून येऊ लागलं. मागच्या दोन्ही टर्ममधील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांची आकडेवारी पाहिली तर मोदी फॅक्टरमुळे मिळणारं मतदान भाजपला विधानसभेला खेचून घेणं अवघड जात असल्याचं दिसून आलंय. सध्या महिला मतदार भाजपकडे दुरावण्याची अनेक कारणं सांगितली जात आहेत. त्यापैकी भाजपकडे राज्य पातळीवर ठाम असं महिला नेतृत्व नसणं हे महत्त्वाचं कारण सांगण्यात येतंय. महिलांसाठी देण्यात येणाऱ्या राखीव जागांचा विचार करता भाजपला सध्या राज्य पातळीवर पर्याय ठरू शकेल असं महिला नेतृत्व समोर आणणं गरजेचं आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडनं सुप्रिया सुळे आहेत, काँग्रेसकडनं यशोमती ठाकूर आहेत, अजित पवार गटाकडनं अदिती तटकरे आहेत. असे सगळे पर्याय समोर येत असताना भाजप सारख्या सगळ्यात मोठ्या पक्षाकडे मात्र राज्य पातळीवरील महिला नेतृत्व नाहीये असं नॅरेटिव्ह महिला मतदारांमध्ये, विशेषतः भाजपच्या महिला केडरमध्ये अस्वस्थता निर्माण करणारं दिसून येत होतं. अशा वेळी महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी भाजपच्या हायकमांडनं पंकजा मुंडेंना बळ देण्याचं धोरण स्वीकारलंय असं दिसून येतं. आता यासोबतच परळीच्या विधानसभेला महायुतीकडनं धनंजय मुंडे यांची उमेदवारी सुद्धा पंकजा मुंडेंच्या विधान परिषदेवर जाण्यामुळं फिक्स झाल्याचं म्हटलं जातंय. तो वाद सुद्धा भाजपने आत्ताच मिटवण्याचा प्रयत्न केलाय. आता गेल्या काही दिवसांमध्ये पंकजा मुंडेंचं ऍक्टिव्ह होणं, भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीला असणं, ओबीसींच्या मंचावर जाणं या सगळ्यांची परिणितीच आता विधान परिषदेच्या उमेदवारीवर झाली आहे असं म्हणता येतं. थोडक्यात जे झालं गेलं ते विसरून आता भाजपचं स्टेट केडर आणि हायकमांड पंकजा मुंडेंना बळ देण्याच्या तयारीला लागलेत असं म्हणता येतं. त्यामुळे फक्त विधान परिषदेपुरतं न राहता आगामी काळात पंकजा मुंडेंची कॅबिनेट मंत्रिपदावर सुद्धा वर्णी लागू शकते. पंकजा मुंडेंच्या माध्यमातून ओबीसी फॅक्टरवरती समांतर नेतृत्व निर्माण करण्यासाठी भाजप हायकमांड आता व्यक्तिशः लक्ष देईल असं आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडेंना विधान परिषदेची संधी देत भाजपच्या हायकमांडनं आणि देवेंद्र फडणवीसांनी नेमके कोणते प्लॅन आखलेत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.